यमुना रेसिडेन्सी व ST वसाहतीमध्ये घरफोडी करणाऱ्या मध्य प्रदेशातील अट्टल गुन्हेगारांना चंदनझिरा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. अट्टल गुन्हेगारांना न्यायालयानं 22 डिसेंबरपर्यंत सुनावली पोलीस कोठडी. गेल्या महिन्यात चंदनझिरा पोलीस ठाणे हद्दीतील यमुना रेसिडेन्सी आणि ST वसाहतमध्ये झालेल्या घरफोडीतील अट्टल गुन्हेगारांना चंदनझिरा पोलिसांनी छत्तीसगड राज्यातील बस्तर पोलिसांकडून ताब्यात घेतले. या गुन्हेगारांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्यांना 22 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. जालना शहरातील चंदनझिरा पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या यमुना रेसिडेन्सी आणि ST वर्कशॉपमधील शासकीय निवासस्थानी गेल्या महिन्यात सलग घरफोड्या झाल्या होत्या. या गुन्ह्यात चोरट्यांनी मास्क, हँडग्लोव्ज, गॉगलचा वापर करून घरफोड्या केल्या. सदरील गुन्हा हा पोलिसांनी तांत्रिक पद्धतीनं तपास करून मध्य प्रदेश येथील सराईत गुन्हेगार पारस अलवा उर्फ आमलियार पिता नरू अलावा वयवर्ष 21, वितू अलावा उर्फ आमलियार पिता मलसिंह वयवर्ष 23, पंकेश अणारे पिता नजरू अणारे वयवर्ष 22, सर्व राहणार भिलवा फलिया गडराबत, पोस्ट नरवाली, थाना तांडा, जिल्हा थार, मध्य प्रदेश यांनी त्यांच्या साथीदारांसह मिळून केल्याचं निष्पन्न झाले. परंतु या आरोपितांना छत्तीसगडमधील बस्तर पोलिसांनी घरफोडीच्या गुन्ह्यात जेरबंद केले असल्यानं चंदनझिरा पोलिसांनी बस्तर पोलिसांकडून या गुन्हेगारांना ताब्यात घेऊन जालना न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं या आरोपींना 22 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान गुन्हेगारांकडून चोरीची मोटरसायकल जप्त केली असून गुन्ह्यातील चोरी झालेले दागिने व रोख रक्कम जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गडसिंग, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कृष्णा शिंदे, हवालदार विशाल लोखंडे, कृष्णा तंगे, साई पवार, राजू पवार, अनिल चव्हाण यांनी केली आहे.